अमोघ निकिताला घरी भेटवायला घेऊन आला तेव्हा सासूबाईंनी अगदी हसून स्वागत केलं, पण तेव्हाच बजावलं, लग्न होऊन या घरात अमोघची बायको म्हणून येशील तेव्हा बायको सारखीच वाग. उगाच अर्ध्या चड्डीत घरभर फिरायचं नाही, कपाळावर ठसठशीत कुंकू हवंच. आणि हा नियम वेगळा संसार थाटला तरी कायम असेल, कारण संसार वेगळा असला तरी आपण एकच आहोत, एकच राहणार. माझ्या लेकी सुनानी लेकी सुनांसारखंच राहावं. वेगळं होण्याचा प्रश्नच नव्हता. अगदी अमोघने सुरुवातीलाच सांगितलं होतं, आई बाबांना सोडून नाही राहू शकत, माझे आई बाबा ग्रेट आहेत, त्यांच्या कृपाछत्राखालीच आपलं भलं आहे. हे मान्य असेल तर पुढचं बोलू. तेव्हाच पाऊल मागे घ्यायला हवं होतं, पण जीव जडला होता. सोन्यासारखा माणूस आहे असं मन म्हणत होतं आणि तिच्या घरच्यांचाही असाच सूर होता. लग्न थाटात पार पडलं. सासूबाईंनी सगळी हौस मौज पुरवली. तिच्या आईची पन्नाशी सुद्धा दणक्यात साजरी केली. पण तरी एक अढी निकिताच्या मनात कायम राहिली. गोड बोलून त्या सगळं आपल्या मनासारखं करून घेतात असं ती मैत्रिणींजवळ बोलायची. मैत्रिणी पण तिच्याच वयाच्या, त्या तिचीच री ओढायच्या. खाटके उडायचा प्रश्नच नव्हता, कारण तशा त्या फार लुडबुड करायच्या नाहीत. उलट कधी ती ऑफिसचं काम घेऊन घरी आली तर बसल्या जागी चहा आणून द्यायच्या, कशा पद्धतीचं काम आहे समजून घ्यायच्या, त्यावर गप्पा मारायच्या. सगळं छान म्हणताना तुला पोळ्या कशा जमत नाहीत असं जेवायला बसताना विचारायच्या. उद्यापासून चार पोळ्या लाटल्याशिवाय जेवायचं नाही असं बजावायच्या. सकाळी जमणार नसेल तर रात्री चार पोळ्या लाटायच्याच. तिच्या हातात फक्त जी हुकूम म्हणायचं बाकी होतं, कारण अमोघ अमेय सुद्धा निमूट तिचं ऐकायचे. दोघं इतके कर्तबगार हुशार, पण डायनिंग टेबलवर वहीच्या पुठ्ठ्याने क्रिकेट खेळायचे, त्यात भांडायचे, अगदी हमरीतुमरीवर यायचे. आईचा धपाटा खाल्ला की दोघं पसार व्हायचे. हे सगळं तिला खूप आवडायचं, पण मन मान्य करायला तयार नसायचं. अमोघ म्हणायचा, तू पण ये ना खेळायला, आई त्यावरून रागावणार नाही. पण तरी ती आपल्यापुरतं अलिप्त राहायची. ही अवस्था प्रत्येक विवाहित मुलगी नव्या घरात रमेपर्यंत अनुभवते. मग एका क्षणी तिला कळून चुकतं ही आपलीच माणसं आहेत, आता आपली हेच ओळख आहे. मग ती नदीच्या अथांग पात्रात अलगद स्वतःला सोडून द्यावं तशी ती उतरते. त्या क्षणाची ही गोष्ट. अमोघच्या घराण्यात पहिल्या वर्षी रंगपंचमीला नव्या सुनेला साडी घ्यायची पद्धत होती. वर्कलोडमुळे म्हणा किंवा तिला उत्साह दाखवायला जमलं नाही म्हणून म्हणा, सासूबाई साडी घेऊन आल्या. नल्लीची मीनाक्षी डिझाईनची जरतारी कडा असलेली खूप छान साडी होती. आवडणं न आवडणं शेवटी मनाचे खेळ असतात, तशी ती साडी छान असूनही तिचं मन मान्य करायला तयार नव्हतं. तोंड देखलं जितकं अप्रूप दाखवायचं तेवढं दाखवून तिने प्रसंग साजरा केला आणि निर्विकारपणे साडीची रवानगी कोंडवाड्यात सॉरी कपाटात केली. तेव्हाच एक गोष्ट घडली. घरी काम करणाऱ्या सविताबाईंच्या मुलीचं लग्न ठरलं. त्या मुलीच्या जन्माआधीपासून सविताबाई अमोघच्या घरी कामाला होत्या. त्या बोलताना सासूबाईंबद्दल कृतार्थतेने बोलायच्या, माझी मुलं पदवीधर झाली ती या बाईंच्या शिस्तीमुळे मला बचतीची सवय लागली, ती या बाईंमुळे मला वाचनाची आवड या बाईंनीच लावली. तिचं असं बाई पुराण सुरू झालं की थांबायचंच नाही. तर अशा सविताबाईंच्या मुलीचं लग्न ठरल्यावर केळवण करणं गरजेचेच होतं. मग सविताबाई गावाला जाऊन पत्रिका ठेवून आल्यानंतरची तारीख ठरली. तयारीला तसा वेळ होता. सविताबाईंचा खास आवडता बेत ठरला मटणपुरी आणि गोडाचा म्हणून गाजर हलवा.
सासूबाई एक एक ठरवत असतानाच अचानक अमोघच्या चुलत बहिणीकडून फोन आला. अचानक तिची तब्येत बिघडली आणि इमर्जन्सीमध्ये ऑपरेशन करण्याची वेळ आली. काकूशिवाय धीर कोण देणार? अमेय म्हणाला, आमची चुलत भावंड सुद्धा मानसिकरित्या या काकूवरच अवलंबून असतात. काकूंनी सांगितल्याशिवाय त्यांना काही पटतच नाही. सून म्हणून घरी भेटायला आलेल्या मुलीला बायको म्हणून येणार आहेस तर बायको सारखी वाग म्हणून तंबी देणारी बाई मला माहीत आहे, त्या पुढे हे गोडवे काय कामाचे म्हणत निकिताने सोडून दिलं. आणि पुतणीचा फोन आल्यावर पाच मिनिटात जरुरी सूचना करून सासूबाई बाहेर पडल्या. त्यात सविताबाईंकडच्या केळवणाचा विषयही होता. पण तोपर्यंत मी परत येईन असा त्यांचा अंदाज होता. पण तो अंदाज खोटा ठरला. कॉम्प्लिकेशन्स वाढत गेली आणि सासूबाई पुतणीच्या घरी अडकल्या. केळवणाची घरी जी तयारी करायची होती ती निकिताने केली, पण आहेराचा प्रश्न होता तो ती तिच्या अखत्यारीत करणार होती. सासूबाईंनी आणलेली साडी परस्पर सविताबाईंच्या मुलीला देऊन कोणता असुरी आनंद ती मिळवणार होती कोण जाणे. पण त्यामुळे ती निवांत होती. हे सगळं सहजपणाचा आव आणत तिने मैत्रिणीला सांगितलं होतं. आणि केळवणाच्या आदल्या रात्री मैत्रिणीचा फोन आला, निकी, सासूबाईंनी आणलेली साडी परस्पर देऊ नकोस, तुझ्या आईला सोबत नेऊन तिच्या सल्ल्याने सासूबाईंनी साडी निवडली आहे. खरंच ग्रेट ग. आता तुझ्या घरी गेले होते तेव्हा आईने सांगितलं. क्षणात चित्र बदललं, रंग बदलले, भाव बदलला. कोणी समजावून समजणार नव्हतं ते तिला क्षणात समजलं. तिने घाईने सासूबाईंना फोन लावला. चूक मान्य करत क्षमा मागत म्हणाली, बघू बघू म्हणत काही आणायला जमलंच नाही, आता काय करू म्हणून विचारलं. सासूबाई शांतपणे म्हणाल्या, कॉट शेजारच्या ड्रॉवरमध्ये कपाटाची किल्ली आहे, हँगरच्या कप्प्यात खालच्या खणाची किल्ली आहे, त्या कप्प्यात दोन चार साड्या आहेरासाठीच आणल्या आहेत, त्यातली तुला आवडेल ती दे आणि सविताच्या हातात पाच हजाराचं पाकिट ठेव. मी येताना ज्योतीला आपल्याकडे घेऊन येणार आहे, डॉक्टरांनी चार पाच महिने सांभाळायला सांगितलं आहे, माझ्या डोळ्यापुढे असलेली बरी. निकिता उत्स्फूर्तपणे म्हणाली, हो हो घेऊन या, आम्ही येऊ, ज्योती ताईला न्यायला, काळजी करू नका, ती लवकर बरी होईल. आणि मग निकिता प्लॅनिंग करायला लागली ते ज्योती ताईच्या व्यवस्थेबद्दल. जबाबदारी घ्यायची तर पूर्णपणे हे तिच्या सासूबाईंच ब्रीदवाक्य होतं. आता तिचं सुद्धा. चंद्रशेखर गोखले.